नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहतात BBC Kaij Live, एक असं चॅनल जे आपल्यापर्यंत सत्य आणि वास्तव पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहे. कृपया आजपर्यंत आपण हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर यूट्यूबवर BBC Kaij Live हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमच्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचून आपल्याला आमचे सर्व व्हिडिओ पाहता येतील. सध्या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विलिनीकरणाची जोरदार चर्चा सुरू आहे. काही जणांच्या मते हे विलिनीकरण करणं हे चुकीचं आहे, तर काही जणांच्या मते हे योग्य आहे. अर्थात यासाठी अनेक जण आपापले तर्क, आपापले मुद्दे मांडतात. मात्र आपण आज याचबद्दल काही मुद्द्यावर चर्चा करणार आहोत. पहिला मुद्दा असा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांनी स्थापन केला. त्यानंतर या पक्षानं खरं तर आपलं चांगलं स्थान महाराष्ट्रात निर्माण केलं होतं. परंतु त्यानंतर अजित पवार जे या पक्षातील अगदी प्रमुख नेते होते आणि ते शरदचंद्र पवार यांचे पुतणेही होते. खरं तर सत्ता ही खूप मोठी लालच आहे, हे सगळीकडे आपण पाहिले आणि तेच याही पक्षाच्या बाबतीत झालं. खरं तर काही बाबतीत शरद पवार यांनीसुद्धा भारतीय जनता पार्टीशी पक्षाला जवळीक जाण्यासाठी जी किंवा जवळ जाण्यासाठी जी जवळीक साधण्यासाठी म्हणूया जी वेळोवेळी संधी दिली तीसुद्धा चूकच होती. कारण जेव्हा शरद पवार हे स्वतः पूर्णतः पुरोगामी विचाराचे नेते आहेत तेव्हा त्यांनी आपल्या पक्षाच्या कोणत्याही नेत्याला अशा प्रकारचा विचार करायची संधी देणंसुद्धा चुकीचं होतं. मात्र आतापर्यंत जे मानलं जातं आता ती चूक की बरोबर, कारण दोन्ही पक्ष आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन गट जे आहेत, एक शरद पवार गट आणि दुसरा आता अजित पवार गट, जे सध्या अजित पवार हयात नाहीत मात्र त्यांच्याच नावानं तो गट आज बी पक्ष कार्यान्वित राहील राष्ट्रवादी म्हणून. तर या दोन्ही पक्षाचे जे नेते आहेत ते आपापला तर्क देतात. अजित पवार गटात आज असणारे नेते सांगतात की शरद पवारांच्याच सूचनेवरून अनेक वेळा असं करण्यात आलं होतं, जेव्हा की शरद पवार गटाचे नेते हे मानायला तयार नाहीत. एक ही बाब. आता पुढं जेव्हा जेव्हा अजित पवार यांनी सत्तेत जायचा, खरं तर अजित पवारांच्याबद्दल मी नक्की सांगेन आज ते नाही आहेत, पण ते पुरोगामी होते होते होतेच. त्यांनी ठीक आहे नवीन विचारानं त्यांनी सत्तेत राहून विकासासाठी कदाचित भारतीय जनता पार्टीसारख्या पक्षाशी संलग्नता साधली असेल, परंतु ते भारतीय जनता पार्टीच्या विचाराचे कधीच नव्हते. कारण त्यांनी सिद्ध केलं. कारण सत्तेत गेल्यानंतर सुद्धा RSSच्या अनेक कार्यक्रमाला शिंदे गट गेला, परंतु अजित पवार गट कधीच गेला नाही, स्वतः अजित पवारही गेले नाहीत. याच्यावरून त्यांचं ते हे सिद्ध होत आहे. आणि दुसरं एक गोष्ट सिद्धता त्यांची, मुंबई महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये त्यांनी जेव्हा भारतीय जनता पार्टीनं त्यांना सांगितलं की नवाब मलिक जर तुमच्या पक्षाचे प्रमुख राहणार असतील मुंबईमध्ये तर आम्ही तुमच्याशी युती करणार नाही, अजित पवारांनी ते त्यांचं म्हणणं धुडकावून नाहीतर नाही, युती नाही आणि स्वबळावर मुंबई महानगरपालिका लढवली. याच्यातून त्यांचं तसंही त्यांचं इतरही अनेक ठिकाणी त्यांच्या कृतीतून यामागंही आणि पुढेही वेळोवेळी त्यांच्या भाषणातूनही हे दिसत होतं की ते पक्के पुरोगामी. कारण पुरोगामित्व बी दोन प्रकारचं आहे, एक पक्के पुरोगामी आणि एक फक्त नावालाचे पुरोगामी. नावाचे पुरोगामी कधी कुठं उडून जातील सांगता येत नाही. अजित पवारही गेले, परंतु अजित पवार आत्ता सांगितल्याप्रमाणे त्यांना जेव्हा कळलं की सत्तेचा थोडासा कल भारतीय जनता पार्टी, कारण सगळ्यात महत्त्वाचं कदाचित अजित पवार जाण्याचं मला एक कारण वाटतं, केवळ सत्तेसाठीच ते गेले तसं नाही, तर त्या पक्षातले जे प्रमुख नेते होते, ज्यांच्यावर सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील किंवा इतर काही दुसरे बी नेते आहेत, बरेचसे नेते आहेत, यांच्यावर अगदी कोकाटे आहेत, ह्या सर्वांवर ईडीची चौकशी होती अगोदरच. कदाचित ते नेते आतून बोललेले असू शकतील की आम्हाला आता भारतीय जनता पार्टीत गेल्याशिवाय पर्याय नाही. मग अजित पवार म्हणलेले असू शकतात, कारण आता तर शकतातच म्हणावं लागेल, अजित पवार नाही आहेत, सगळे तर्क सगळ्यांचे चालू आहेत ते शकणे. कदाचित अजित पवार म्हणले असू शकतील, तुम्ही भारतीय जनता पार्टीत जायचं म्हणताय ना, त्यापेक्षा मी येतो, एक गट स्थापन करू आणि आपण सरळ सत्तेतच जाऊ ना, कशाला झंझट. आणि कदाचित तेच तसं झालेलं असू शकतं. याची जास्त कारणं असे असेल की ज्यांच्या ज्यांच्यावर ईडीची या ठिकाणी चौकशीचे आरोप झाले होते किंवा चौकशी लावली होती, ते सगळे मेजॉरिटी संख्येने अजित पवारबरोबर गेले होते, हे लक्षात घेऊया. काही दुसरे बी गेले असतील बिगर चौकशीवाले सत्तेच्या मोहात, पण जास्त करून हे म्हणून हे एक कारण आहे की अजित पवार का फुटले असावेत. कारण अनेकांना वाटत होतं की चुलत्यांना एवढं, कारण शरद पवारांशी त्यांचं गेल्यानंतरसुद्धा ते शरद पवारांच्या विरोधात कधीच बोललेले नाहीत, कधीच अभद्र वाईट बोललेले नाहीत, याच्यावरून ते शरद पवार नाराज होते असं म्हणता येत नाही. आणि शरद पवारांनी त्यांना पक्षातून बाहेर काढलेलं नाही, आपण हे समजून घेऊया, ते स्वतः गेलेले आहेत. त्यामुळं याचा ब्लेम शरद पवार यांच्यावर लावता येणार नाही, निश्चितच लावता येणार नाही, कारण ते स्वतः गेलेले आहेत. ते काही कारणानं जाऊ द्या, शरद पवारांचं नेतृत्व कुणी म्हणत असेल तर मान्य करू ते की त्यांना सोडून, पण मुख्य कारण हे आहेत की बाहेर गेल्यानंतर उपमुख्यमंत्री पद बी भेटणार आहे आणि चौकशा वगैरे याच्यातून स्वतः अजित पवारांच्यावर बी एवढी मोठी चौकशी, 70,000 कोटीचा घोटाळा लावला होता, या सगळ्यातून थोडंसं निवांत राहण्यासाठी कदाचित ते गेले असावे. असं का तुम्ही जाणकार म्हणत नाहीत किंवा या बाबीवर का म्हणत नाहीत? पण आम्ही ह्या सगळ्या विचार बंद करतो. आणि नाहीतरी भारतीय जनता पार्टीनं मध्यंतरी अनेक अगदी, अहो मला सांगा, बाकीच्यांचं सोडा, काँग्रेसच्या अशोक चव्हाणांना काय दिलं नव्हतं जनतेनं आणि पक्षानं? मुख्यमंत्र्यापेक्षा कोणतं मोठं पद आता त्यांना इथं मिळणार आहे? मला एक सांगा, कोणतं पद मिळणार आहे? अहो स्वतःच्या वडिलांनी, त्यांनी वडिलांना मुख्यमंत्री या ठिकाणी पदं भेटली, केंद्राची पदं भेटली, आणि किती लाचारी आपण बघा जरा. म्हणजे हा केवळ टीकात्मक भाग नाही आहे, सत्य असलं तर स्वीकारा, सत्य असलं तर, कारण जे सत्य आहे ते स्वीकारावं लागेल. याच्यावर जर टीका कराल तर याचा अर्थ तुम्हाला सत्य स्वीकारायचं नाही.
आपल्या वडिलाबद्दल या तुमच्या काँग्रेसनं काय केलं आत्तापर्यंत 70 वर्षात, असं केंद्रीय मंत्री अमित शहा नांदेडमध्ये म्हणतात. आणि त्या ठिकाणी बसलेले आहेत त्यांच्या बगलेत शंकरराव चव्हाणांचे सुपुत्र कोण? अशोक चव्हाण, जे राज्याचे मुख्यमंत्री. ऐकतायत की काँग्रेसनं काहीच केलं नाही. आणि खरं तर त्यांच्याच वडिलांनी इथले एवढा मोठा विकास, गोदावरी नदी पैठणचं धरण असेल किंवा पाणी खाली आणणं, हे सगळं त्यांच्या वडिलांचं काम आहे, केलं आहे, नाही असं नाही, पण त्यांना ते ऐकावं लागलं. कारण का? शेवटी आपला मालक बोलतोय. किती लाचारी. तसं राष्ट्रवादीचे सुद्धा नेते गेलेले असू शकतील. आणि आता आपण बघूया अजित पवारच्या मृत्यूनंतर काय झालं बघूया. अगोदरचा घटनाक्रम सोडून देऊया. आता अजित पवारांच्या मृत्यूनंतर खरं तर अनेक जण सांगतात की अजित पवारांची भाषणं जर आपण बघितली, त्यांचा सूर होता शेवटचा शेवटचा की आपण आता विलिनीकरण करावं, कदाचित त्यांना काही, आणि त्यांनी जो अपघाताबद्दल जे वापरलेली माहिती विचारात घेता येऊ शकते की त्यांनी म्हटलं होतं की भारतीय जनता पार्टीच्या भ्रष्टाचाराच्या फाईल्स माझ्याकडे आहेत. त्यामुळं कदाचित अजित पवारांना आता वाटलेलं असू शकतं की विलिनीकरण करावं. आपण त्या आता आरोपावर नाहीत बोलत. विलिनीकरण का? कारण ते इतके स्पष्ट बोलले नसते. पुण्याच्या निवडणुकीमध्ये महानगरपालिकेच्या त्यांनी स्पष्टपणे भारतीय जनता पार्टीवर आरोप करायला सुरुवात केली होती. हे सुद्धा संकेत होते की त्यांना विलिनीकरण करायचं होतं, नक्कीच होतं, आणि त्याच्यामुळे ते कदाचित तसे बोललेले असावेत. आता जे कोणी आता त्यांच्या पक्षाचे नेते आहेत ते सांगतात की सुनेत्राताईंना एवढ्या घाईघाईनं शपथविधी करण्याचं कारण एकच असू शकतं, हे कुटुंब लवकर एकत्र येऊ नये आणि जर आलंच तर आमच्या अस्तित्वाचं काय होईल पुन्हा, म्हणून कदाचित ही कुजबूज त्यांना लागली असावी. आणि मग त्यांनी काहीतरी सांगितलं की त्यांच्या मृत्यूच्या अगोदरच कशाला तुम्ही विलिनीकरणाची गोष्ट काढली. एक मुद्दा काढला त्यांनी एक आधार म्हणून, पण तो मुद्दा कुटुंबानं कसा कुटुंब करेल? आणि नाहीतरी भारतीय जनता पार्टीला हे जमतं की किंवा त्यांच्यामध्ये सत्तेत असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या नेत्यांना हे जमतं की भारतीय जनता पार्टीचा नियम आहे, धर्म हा सगळ्यात मोठा आहे, त्यांना धर्माच्या परंपरा खूप मोठ्या आहेत, त्यांना धर्माच्या विरोधात जायचं नसतं असं म्हणतात ते. मात्र दशक्रियाविधी किंवा या दिवस घालणं ह्या खरं तर धर्माच्याच गोष्टीत. मग असं म्हणायचं का भारतीय जनता पार्टीला की जसं अजित पवारांच्या सुनेत्राताईंना शपथ देऊन त्यांनी अनेक धर्माच्या रूढी परंपरा मोडीत काढल्यात, आम्हाला तर काढायच्यात, आमचा काही त्याला आक्षेप नाही आहे. जे पुरोगामी पक्के पुरोगामी त्यांचा काही आक्षेप नाही याला. उलट आम्ही भारतीय जनता पार्टीचे आभार मानतो की आता अजित पवारांचं हे उदाहरण सगळ्या महाराष्ट्राला सांगता येईल, लोकांना, सामान्य खास करून बहुजन समाजातील लोकांना सांगता येईल की बघा कशा बुरसट ह्या सगळ्या परंपरा आहेत या तोडल्या जाऊ शकतात. स्वतः पक्ष त्याला प्रवृत्त करतोय तोडायला. आणि शपथविधी अगदी शासनानं 3 दिवसाचा दुखवटा जाहीर केलेला असताना 3 दिवसाचा दुखवटा त्याच्या अगोदरच शासन म्हणजे त्या दुखवट्यात कदाचित अशा प्रकारचे निर्णय घेऊ शकत आहे. म्हणजे याचा अर्थ आपण समजू शकतो की किती भयंकर स्थिती या ठिकाणी. तिथं नाही जायची गरज पडली कोणाला. म्हणजे एरवी अजित पवारांच्या अस्थी आता सगळ्या गावभर घेऊन फिरायलेत, पण त्यांच्या अस्थी सावडण्याचा जो एक भावनिक प्रसंग असतो ते नाही कोणी गेलं सावडायला तरी काही फरक पडत नाही किंवा गेलं तरी फरक पडत नाही. जे गेलेत ते लई हे आहेत असं नाही, कुटुंबातले सगळे लई काही असं मला असं म्हणायचं नाही, परंतु शेवटी काही परंपरा असतात, माणसं आहेत, शेवटी कुटुंबातूनच शेवटी व्यक्ती जेव्हा गावात भांडण लागतं तेव्हा आपलं कुटुंबच बघतो, गल्लीत भांडण लागतं तेव्हा कुटुंब, आणि गावात भांडण लागतं तेव्हा गल्ली, अस्मिता अशीच आहे. त्यामुळं घरातल्या माणसांना त्याचं दुःख असणं साहजिक आहे. त्यांच्या दुःखावर शंका घेणं हे आपल्याला शक्य होणार नाही. मग असं जर म्हणलं तर दुःख शिल्लक राहणार नाही. जर घरातल्या माणसावर बी आम्ही ठीक आहे, तर असेल डोंगी कुणाचं स्वार्थी एखाद्याचं घरातल्या सुद्धा, असं म्हणायचं कारण नाही की घरातले सगळेच हे असू शकतील, कुणाचा उद्देश काय असेल, पण शेवटी घर हे घर आहे, त्यांच्या ह्याच्यात कुणी डोकावण्याची गरज असू शकत नाही. आणि तसंही जसं शेवटी जे जे लोक सत्तेसाठी बाहेर पडले, मग शरद पवारांपासून अजित पवार बाहेर पडलेले असोत किंवा लोकनेते गोपीनाथराव मुंडेपासून धनंजय मुंडे बाहेर पडलेले असोत, या लोकांनी त्यांना बाहेर काढलेलं नाही, स्वतः गेलेले आहेत, सत्तेसाठी बाहेर गेलेले आहेत. त्याच्यामुळं त्यांच्या काकावर किंवा त्यांच्या या मूळ परिवारावर हा दोष लावणं मला वाटतं हे चुकीचं आहे. आणि विलिनीकरण आता नंतर हे बी म्हणले मुख्यमंत्री की विलिनीकरण व्हायचं असेल आम्हाला विचारलं असतं. आता अजित पवार कशाला विचारतील? अजित पवारांना तुमच्याकडे येताना कुठं शरद पवारांना विचारलं होतं? तुमच्याकडे येताना बी शरद पवार म्हणले असते जायचं तर मला विचारून जायचं. तुमच्याकडे येताना बी त्यांनी विचारलं नव्हतं तसं, किंवा तुमच्याकडे येताना शिंदेनी बी तुम्हाला विचारलं नव्हतं. मग आता जाताना कशाला तुम्हाला विचारतील? अशी कशी अपेक्षा करता तुम्ही की जाताना आम्हाला विचारल्याशिवाय जाणं योग्य नाही म्हणून? सत्तेत असलं म्हणजे काय झालं? सत्तेत असो की बाहेर असो, शेवटी येताना जर विचारलं नाही तर जाताना तर काय विचारायची गरज आहे? हा अगदी पारदर्शक मुद्दा आहे. त्यामुळं मला वाटतं विलिनीकरण हा दोन्ही पक्षांचा आपल्या फायद्याचा लाभाचा विषय आहे. सत्ता कशी चालवायची, पक्ष कसे टिकवायचे हे दोन्ही पक्षाचा आहे. मला वाटतं तिसऱ्या लोकांनी त्याच्यात डोकवायची गरज नाही. आपण फक्त आहे ते मुद्दे मांडण्याचा प्रयत्न केला आहे की त्या दोन पक्षांचं ते काय असेल उद्या कळणारच आहे. आणि खरं प्रेम किती कुणाबद्दल आहे हे येणारा काळ या पक्षातील लोकांचा सगळ्यांचाच एकमेकाबद्दल कळणार आहे आपल्याला की खरं काय आहे. त्यामुळं आपण तसं म्हणणं की हे अमुक हे योग्य नाही, हे अयोग्य, हे मला वाटतं काही योग्य ठरणार नाही. काय योग्य काय अयोग्य, कोण किती सत्तेचा भुकेला आहे हे पुढच्या काही दिवसात कळेलच. तसं प्रफुल्ल पटेल म्हणले मी अध्यक्षांच्या रेसमध्ये नाही, नाहीतरी आत्ता म्हणण्यासारखं नव्हतं बी. आता मी रेसमध्ये आहे असं म्हणण्यासारखं वातावरण त्यांना तरी कुठं होतं, त्याच्यामुळे ते म्हणण्याचा प्रश्नच नव्हता, त्यामुळे ते म्हणू बी शकत नव्हते. त्यामुळे या सगळ्या गोष्टी जर लक्षात घेतल्या आपण तर राजकारण निव्वळ स्वार्थी झालं आहे. या आत्ताच्या नवीन काळानं, मागच्या या घटनाक्रमानं आता हेही सांगितलं आहे की राजकारणापुढं माणसंसुद्धा आता शून्य झालेले आहेत, त्यांचा मृत्यूसुद्धा आता शून्य झालेला आहे. हे मात्र अधोरेखित झालेलं आहे. कुणी कितीही बोंब मारली तर ही गोष्ट आता अधोरेखित होत राहिलेली की राजकारणात जर सत्ता असेल तर त्यासाठी तुम्हाला माणसंसुद्धा सोडावी लागतील, माणसाचं दुःख विसरावं लागेल. आता त्याला कुणी मोठ्या ह्याच्यात मोठा धैर्यानं अमुक हे सांगतात, याला धैर्य फेरे लागत नाही. लालच्या लोभाला, लोभ, सत्ता याच्यासाठी धैर्याची काही गरज पडत नाही. तिथं फक्त लोभ असला तरी पुरेसा होतो मला वाटतं. तिथं बाकी उगाच काहीतरी विशेषण धैर्यात अर्थ नाही. धैर्याने सामोरं गेले दुःखाला काही नाही. जे केलं ते आमच्यासारख्याला वाटतंय. जर तुम्ही माळणार असाल, कर्मकांड मानणार असाल तर तुम्ही कायम मानली पाहिजेत, नसता कधीच मानू नका. हाच आमचा एक विचार आहे. बाकी शेवटी जे घडतंय काय ते आपण पुढं पाहणार आहोत. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.